नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामधला एक पॉईंट आहे मित्रांनो, महाराष्ट्र होमगार्डमध्ये जे पण काही उमेदवार येऊ इच्छितात आणि कार्य करू इच्छितात त्यांच्यासाठी महाराष्ट्र होमगार्डमध्ये नेमकं कार्य व कर्तव्य काय असतात याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. कारण मित्रांनो, तुमची पोस्ट कोणती पण असू द्या, परंतु म्हणजे सध्या तुमच्याकडे काही ना काही काम असणं हे गरजेचं असतं. आणि सध्याच्या बेरोजगारीमध्ये जर तुमच्याकडे एखादी कुठली पण का असू द्या पण पोस्ट आहे हे महत्वाचं आहे. कारण सध्या महाराष्ट्र होमगार्डचं मानधन सुद्धा वाढलेलं आहे, त्यामुळं सध्या बरीच मुलं म्हणजे महाराष्ट्र होमगार्डकडे वळत आहेत. आणि आता येत्या महाराष्ट्र पोलीस भरती झाल्याच्या नंतर महाराष्ट्र होमगार्ड भरती सुद्धा होणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणच्या जागा म्हणजे आता सध्या रिक्त आहेत. त्यामुळं जे पण काही उमेदवार महाराष्ट्र होमगार्डमध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि जे ऑलरेडी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण यामध्ये बरेच जण येतात परंतु त्यांना आपली कार्य आणि कर्तव्य माहीत नसतात. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कार्य आणि कर्तव्य नेमके काय असतात हे पाहणार आहे. तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची वेगवेगळी माहिती भरती संदर्भात वगैरे किंवा वेगवेगळी कात्रणं असतात, काही GR असतात, त्याबद्दल मी माहिती पुरवत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा ऑन करून घ्या. चला, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हेडिंग मित्रांनो तुम्हाला दिसत आहे कार्य व कर्तव्य. आता यामध्ये पहा, नगर सैनिक हा नागरिका पैकीच एक असतो आणि शक्यतोवर त्याला शासनाच्या सरकारी यंत्रणांचे नेहमीचे दैनंदिन कार्ये व कर्तव्य पार पाडावे लागत नाहीत. सामान्यतः नगर सैनिकांना फक्त निकडीच्या प्रसंगी, महत्वाचा विषय मित्रांनो पहा, नगर सैनिकांना फक्त निकडीच्या प्रसंगी विद्यमान सरकारी यंत्रणांना सहाय्यक म्हणून काम करण्यासाठी बोलविण्यात येते. सदरहू संघटनेकडे सोपविण्यात आलेली मुख्य कार्य खालीलप्रमाणे आहेत. एक नंबरचा पहा मित्रांनो काम काय आहे आता महत्वाचा, कायदा व सुव्यवस्था राखणे. 2 नंबरला आहे नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी सहाय्य करण्यासाठी असलेल्या सिव्हिल इमर्जन्सी ऑर्गनायझेशन या संघटनेचे केंद्रस्थान म्हणून काम करणे. 3 नंबरला आहे आग विझविणे, आपदग्रस्तांची सुटका करणे, निगडीच्या प्रसंगी दळणवळण सुरळीत चालू ठेवणे आणि अँब्युलन्स संबंधी काम पाहणे इत्यादी कामासाठी असलेल्या सहाय्यकारी संघटनेचे केंद्रस्थान म्हणून काम करणे. 4 नंबरला आहे नेहमीचा व्यवहार बंद पडला असेल अशा वेळी वाहतूक, दळणवळण, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा ही आणि इतर अत्यावश्यक कामे चालू ठेवणे. 5 नंबरला आहे समाज कल्याण योजनाच्या अंमलबजावणी सरकारला मदत करणे. आणि 6 नंबरला आहे राज्य शासन अथवा महासमादेशक यांच्याकडून संघटनेकडे वेळोवेळी सोपविण्यात येणारी व इतर कामे करणे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहणार आहे. बाकीची मी संपूर्ण माहिती तुम्हाला जे पण काही महत्वाची म्हणजे वाटणार आहे ती संपूर्ण माहिती आपल्या युट्यूब चॅनलवर मी अपलोड करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तसेच होमगार्ड संदर्भात तुम्हाला जरी तुम्ही युट्यूब चॅनल संपूर्ण पाहिले तरी तो मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रामध्ये होमगार्ड संदर्भातची संपूर्ण माहिती कुठल्याच चॅनलवर मिळणार नाही. त्यामुळं आपल्या चॅनलला जेवढं तुम्ही कनेक्ट राहील तेवढं तुम्हाला म्हणजे फायदाच होणार आहे. कारण आपण फक्त होमगार्ड संदर्भातच नाही तर महाराष्ट्र पोलीस संदर्भात व सेंट्रल गव्हर्नमेंटचे स्टाफ सिलेक्शन किंवा इतर सरकारी नोकरी म्हणजे जे पण काही उमेदवार सरकारी नोकरीच्या शोधात असणार आहेत त्या सर्व उमेदवारांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून फायदाच होणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.